मुंबईतील मानखुर्द परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटना समोर आली आहे, जिथे एका निष्पाप अल्पवयीन मुलाला अमानुषपणे कुत्र्याच्या हल्ल्याला सामोरं जावं लागलं. एका पाळीव कुत्र्याच्या मालकाने केलेल्या अमानवी कृत्यामुळे हे घडलं असून या घटनेने माणुसकीलाच काळीमा फासला आहे. मानखुर्द येथील मोहम्मद हसन नावाच्या व्यक्तीकडे पाळीव कुत्रा आहे. या व्यक्तीने एका अल्पवयीन मुलाला रिक्षात बसवून जाणीवपूर्वक कुत्र्याची भीती दाखवली. एवढंच नाही तर मुलाला घाबरवण्यासाठी त्याला कुत्र्याच्या अगदी शेजारी बसवलं. लहान मुलगा भीतीने रडत होता, जीवाच्या आकांताने विनवण्या करत होता, पण त्या निर्दयी मालकानं त्याची एकही विनवणी ऐकली नाही. याचवेळी त्या कुत्र्याने त्या निष्पाप मुलाच्या हनुवटीवर चावा घेतला. मुलाने कशीबशी स्वतःची सुटका करत तिथून पळ काढला. या घटनेचा व्हिडिओ घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही जणांनी काढला असून तो आता सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मुलाची भीती आणि त्याच्या वेदना स्पष्ट दिसत आहेत. एका लहान मुलाला इतक्या अमानुषपणे वागवणाऱ्या त्या कुत्र्याच्या मालकावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून जोर धरू लागली आहे. केवळ कुत्र्याचा हल्ला नव्हे तर मुलाला भीती दाखवून जाणूनबुजून धोक्यात टाकल्याबद्दल संबंधित मालकावर तातडीने गुन्हा दाखल करून त्याला शिक्षा व्हायला हवी, अशी तीव्र भावना तिथल्या नागरिकांकडून व्यक्त होतीये.